हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना कशी करायची, त्यातील पाणी कधी बदलायचं, तांदळाचे काय करायचे, त्याचबरोबर नारळाला कोंब फुटला किंवा नारळाला तडा गेला तर नारळाचे काय करायचे, असे बऱ्याच प्रश्नांची उत्तरं ह्या व्हिडिओतून तुम्हाला मिळून जातील. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या भारतीय संस्कृतीनुसार मंगल कलशाला देवघरामध्ये, आपल्या घरामध्ये खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. मंगल कलशातील मांगलिक ऊर्जा आपल्या देवघरातील संपूर्ण पूजेचे फळ देते. तर या मंगल कलशाची स्थापना खूप महत्त्वाची आहे. मंगल कलशासाठी आपल्याला काय काय लागणार आहे, तर इथं बघा, मी तांदूळ घेतलेले आहे, ओलं करून कुंकू घेतलेलं आहे, दुर्वा घेतली आहे, सुपारी, 1 रुपयाचं नाणं, लाल पिवळा धागा, फुलं, वेणी, हळदी कुंकू, विड्याची 5 पाने, पाणी, तांब्याचा तांब्या आणि नारळ घेतलेला आहे. तर हा नारळ मी धुवून ओला करून घेतलेला आहे. तर मंगल कलशाची स्थापना करायला आपल्याला शक्यतो तांब्याचाच तांब्या घ्यायचा आहे. तर एवढं साहित्य आपल्याला कलशाची स्थापना करण्यासाठी लागणार आहे. तर बघा, माझ्या देवघरात मंगल कलश आहे आणि त्याला कोंबही फुटला आहे.
कलश किंवा घटाची स्थापना प्रत्येक शुभ कार्यात केली जाते. घरात वास्तुशांती असो, सत्यनारायण असो, लक्ष्मीपूजन असो किंवा नवरात्र असो, असे सर्व मांगलिक शुभ कार्यात कलश ठेवतातच. मंगल कलश समुद्रमंथनाचे प्रतीक देखील मानले जाते. सौख्य आणि भरभराटीचे प्रतीक असेही म्हटले जाते. पाणी हे हिंदू धर्मात पवित्र मानले जाते, म्हणून पूजा करताना देवघरामध्ये पाणी ठेवतातच. यामुळे पूजा यशस्वी आणि पूर्ण होते. कलशाची निर्मिती समुद्रमंथनातून प्राप्त होणाऱ्या अमृतासाठी झालेली आहे आणि सागरामध्ये सर्व प्रकारचे तीर्थ समाविष्ट झाले आहे. याशिवाय सागर हे भगवंताची विभूती आहे. त्यामुळे मंगल कलशामध्ये गंगा, यमुना, सिंधू, सरस्वती, कावेरी, नर्मदा, गोदावरी या सर्व सरितांच्या तीर्थाचा वास असतो. असं म्हणतात की मंगल कलशाला तांब्याच्या भांड्यात पाणी भरलेलं असतं, ज्यामुळे विद्युत चुंबकीय ऊर्जा निर्माण होते. नारळ देखील पाण्याने भरलेला असतो. दोघांच्या सहयोगाने वैश्विक ऊर्जासारखे वातावरण तयार होते. हे वातावरण दिव्य बनते आणि यामध्ये जे सूत बांधले जाते ते ऊर्जा बांधून ठेवण्याचे काम करते. त्यामुळे एक वर्तुळाकार वर्तुळ बनतं. अशा प्रकारे एक सकारात्मक आणि शांततापूर्ण ऊर्जा तयार करते, जी हळूहळू आपल्या घरात पसरते. कलश पाण्याने भरलेला असतो. त्यात आंब्याचे नागवेलीचे पाने असतात. पाणी हे जीवनाचे आणि पाणी हे चैतन्याचे प्रतीक असते. कलशावर ठेवलेला नारळ हा मंदार पर्वत आहे आणि कलशाच्या गळ्याभोवती गुंडाळलेला दोरी ही वासुकी नागाचे प्रतीक आहे. सृष्टी ज्याच्या बळावर चालते ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे त्रिगुणात्मक शक्ती आहे. हे सारं ब्रह्मांड या कलशामध्ये आहे. थोडक्यात सर्व समुद्र, पृथ्वी, चारही वेद या कलशात आहे. हा कलश म्हणजे एक घट आहे. नारळ हे ब्रह्मांडातील ऊर्जा स्वीकारते आणि मग ते दुसऱ्या कलशाकडे पाठवते. कलश हा तांब्याचा असल्यामुळे त्यात जी ऊर्जा समाविष्ट होते ती तो घरभर पसरवतो. थोडक्यात ब्रह्मांडातील ऊर्जा आपल्याला मिळते. कलशाभोवती बांधलेला दोरा ही ऊर्जा आपल्या सभोवताली पसरवतो, पण हा दोरा विद्युतरोधक असल्याने या ऊर्जेचे अपव्यय रोखतो. बघा, कलश स्थापन करण्याच्या आधी तुम्हाला तांब्याच्या तांब्यावर ओल्या कुंकुवाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्याच्या बाजूने 5 नाम ओढून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर एक चौरंग घ्यायचा आहे. त्याच्यावर लाल वस्त्र अंथरून एक डिशमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. त्या तांदळावर हळदी कुंकू वाहून घ्यायचं आणि आपल्याला त्याच्यावर तांब्याचा तांब्या ठेवून घ्यायचा आहे. आता त्या तांब्याच्या तांब्यात तुम्हाला पाणी भरून घ्यायचं आहे आणि त्या पाण्यात एक सुपारी, 1 रुपयाचं नाणं, थोड्याशा दुर्वा, फूल, हळदी कुंकू, अक्षदा वाहून त्याच्यावरती विड्याची पाने ठेवून घ्यायची आहे. तर इथं मी विड्याची पाने ठेवलेली आहे. तुम्ही आंब्याची जरी पाने ठेवली तरीही चालतील. तर आंब्याची पाने ठेवून झाल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यावर नारळ ठेवून घ्यायचा आहे. तर नारळ ठेवताना नारळाची शेंडी ही पाण्यात बुडाली पाहिजे अशा प्रकारे आपल्याला नारळ तांब्यावर ठेवून घ्यायचा आहे. आता आपल्याला नारळाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहे आणि तुमच्याकडे जर वेणी असेल तर तुम्ही तीही कलशावर ठेवू शकता. जर नसेल तर तुम्ही एखादं फूलही अर्पण केलं तरीही चालेल. हळदी कुंकू अक्षदा अर्पण केल्याच्या नंतर आपल्याला कलशाला दीप दाखवायचा आहे, धूप दाखवायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे तुम्हीही तुमच्या घरात मंगल कलशाची स्थापना करू शकता. तर आता या कलशातील पाणी दर आठवड्यातून एकदा बदलायचं आहे किंवा तुम्ही रोज बदललं तरी पण चालतं. तर पुन्हा आपल्याला त्या पाण्यात हळदी कुंकू अक्षदा टाकायचे आहे आणि कॉईन आणि सुपारी आपल्याला तीच वापरायची आहे. नारळ पण तोच वापरायचा आहे. जर नारळाला उभा आडवा तडा गेल्यास नारळ बदलावा. नारळाला खालील तांदूळ बदलून पक्ष्यांना टाकावे. मंगल कलशातील नारळ बदलायचं असेल किंवा त्या नारळाला कोंब फुटला असेल तर तो तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी किंवा अमावस्याच्या दिवशी किंवा मंगळवारी शुक्रवारी तुम्ही नवीन नारळ कलशावर ठेवू शकता आणि कोंब आलेला नारळ तुम्ही शेतात झाड म्हणून लावू शकता आणि तडा गेलेला नारळ तुम्ही शेतात पुरू शकता किंवा तुम्ही एखाद्या वाहत्या पाण्यात जरी विसर्जित केला तरीही चालतो. तर आता हा स्थापन केलेला मंगल कलश देवघरात कुठे ठेवायचा, तर हा स्थापन केलेला मंगल कलश आपल्या डाव्या हाताला आणि देवांच्या उजव्या हाताला ठेवायचा असतो. तर बघा, अशा प्रकारे तुम्हीही मंगल कलशाची स्थापना करू शकता. तुम्हाला जर माझे पूजेचे व्हिडिओ आवडत असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.